<णिया>। तर मीना मॅडम तुमची तुम्ही कुठे राहता काय सांगा तुमच्या मिस्टरांना काय त्रास होता आधी ते थोडस आणि हे संजीवनी ज्यूस घेतल्यानंतर काय फरक पडला तो सांगा नमस्ते मी मीना पगार बोलते माझ्या मिस्टरांना शुभचा त्रास होता त्यांचं बायपास झालेला आहे त्यांना पॅरालिसिसचा अटॅक पण आलेला आहे तर त्यांना बोलायला प्रॉब्लेम होते शुगर त्यांची नेहमी वाढायची तर संजीवनी ज्यूस घेतल्यापासून त्यांना जरा म्हणजे असं फ्रेश वाटत आणि दुसरं म्हणजे बोलायला थोडेसे शब्द त्यांचे वड उमटत नव्हते तर ते आता थोडे थोडे स्पष्ट व्हायला लागले ओके okay. आणि चालताना पण जरा पायात पण त्यांच्या ब्लॉकेज आहे ते पण मला थोडस कमी होताना दिसतात ओके okay. हा ओके okay. आणि तुम्ही सांगितलं होतं की त्यांची शुगर पण काही कमी होत नाही तर आ, शुगर पण व्यवस्थित झाली आणि त्यांचा शुगरमुळे असं चेन पूर्ण काळा पडला होता त्यांचा ओके okay. औषध गोळ्या पण चालू होत्या दवाखान्याच्या पण okay. त्याने एवढं कव्हर होत नव्हतं ओके okay. आता हे संजीवनी घेतल्यापासून त्यांचा चेहरा सुद्धा छान झाला आहे ओके संजीवनी घेतल्यापासून त्यांचा चेहरा सुद्धा छान झाला त्यांना फ्रेश वाटत एकदम ओके ओके तर मीना मॅडम तुम्ही काय सांगाल लोकांना की लोकांनी हे खरं घ्यायला पाहिजे की नाही पाहिजे घ्यायला पाहिजे मी सुद्धा सुरुवातीला माझाही विश्वास बसत नव्हता पण जेव्हा आपल्या स्वतःला अनुभव येतो तेव्हाच हो आपण दुसऱ्यांना सांगणार ना घ्यायला बरोबर आहे तर अशा पद्धतीने आपण खूप छान रिझल्ट फक्त दहा दिवसामध्ये कारण मला म्हणजे मॅडमने आपलं संजीवनी घेऊन झालेत हो। आता दोन दोन किंवा तीन आठवडे झाले असतील पण माझे मिस्टर पण म्हणायचे आणि मला पण थोडस हे वाटायचं की बाबा हे काय घेऊ की नको घेऊ असं घेऊ नको असं मनातून हे व्हायचं व्यक्तीला जर काही धर्माय नवऱ्याला तर मी काय करू असं फार मोठा माझा चिन्ह होत पण मी त्यांना काय म्हटलं सुरू तर करून बघा बघूया आपण थोडे आम्ही रिक्स घेतली त्यामुळे हा फायदा हो डोळ्यासमोर नाही इथे खूप छान मॅडम अजून त्यांना खूप चांगला फरक पडेल आम्ही सांगतो त्या पद्धतीने तुम्ही त्यांचा कोर्स पूर्ण करा आणि शंभर टक्के त्यांना आपण त्यांच्या त्रासात बाहेर काढू थँक्यू थँक्यू सो मच